स्वच्छ आणि सुंदर बसस्थानक म्हणून नाशिक विभागात तिसरे पारितोषिक मिळवणाऱ्या rahata bus स्थानकात 15 जुलै रोजी रात्रीच्या सुमारास काही हुल्लडबाज तरुणांनी बसस्थानक आवारात धिंगाणा घातल्याचा व्हिडिओ समोर आला आहे. या हुल्लडबाज तरुणांवर कारवाई करण्याची मागणी राहाता ग्रामस्थांनी केली आहे. राहाता बस स्थानकाची एकेकाळी मोठी दुरावस्था झाली होती. मात्र सामाजिक कार्यकर्ते सत्यशोधक भानुदास गाडेकर यांनी पुढाकार घेत परिवहन महामंडळाच्या सहकार्याने राहाता बस स्थानकाचा चेहरा मोहरा बदलून टाकला. गाडेकर यांच्या प्रयत्नांनी आज घडीला सर्व ST buses बस स्थानकात जात असल्याने प्रवाशांना मोठा दिलासा मिळाला आहे. भानुदास गाडेकर आणि परिवहन महामंडळाने केलेल्या संयुक्त कामगिरीमुळेच rahata bus स्थानकाला नाशिक विभागात स्वच्छता आणि सुंदरतेच्या बाबतीत तिसरे पारितोषिक मिळाले आहे. मात्र राहाता शहरातील काही हुल्लडबाज तरुणांमुळे शहराच्या नावलौकिकाला गालबोट लावण्याचे प्रकार घडत आहेत. 15 जुलैच्या रात्री 10 वाजेच्या सुमारास काही टवाळखोर तरुणांनी बसस्थानकात गोंधळ घालत शहराची शांतता भंग करण्याचा प्रयत्न केला आहे. या घटनेमुळे प्रवाशांमध्ये भीतीचे वातावरण पसरले असून महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. 15 जुलै रोजी घडलेला सर्व प्रकार स्वतः भानुदास गाडेकर यांनी उघडकीस आणला असून हुल्लडबाजांचे CCTV समोर आले आहेत. राहाता शहराच्या नावलौकिकाला गालबोट लावणाऱ्या अपप्रवृत्तींवर कारवाई केली जावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते भानुदास गाडेकर आणि अनिल सोमवंशी यांनी केली आहे.
बस स्थानकाच्या परिसरात केक वगैरे घेऊन आले, तर मी बघितलं की आणि मला अंदाज वाटला की ती मुलं इथं बर्थडे वगैरे सेलिब्रेट करण्यासाठी आलीत. आणि मग त्यानंतर मी जे घरी जात असताना मी राहाता पोलीस स्टेशनला फोन करूनसुद्धा सांगितले की राहाता बस स्थानक परिसरामध्ये बरीच मुलं, उन्हाळ मुलं तिथं जमा झालेली आहे आणि तिथं बहुतेक बस स्थानकात ते वाढदिवस वगैरे साजरा करतील. यापूर्वी पण अशा घटना घडत होत्या, याची मला जाणीव असल्यामुळं मी राहाता पोलिसांना त्याबाबत अवगत करण्याचा प्रयत्न केला आणि त्यांना सांगितले की पेट्रोलिंगची गाडी पाठवा. तर मी लँडलाईनवरती फोन केला तर त्या ठिकाणी एक महिला कॉन्स्टेबलनी फोन अटेंड केला आणि त्यांनी कबूल केले की कोणाला तरी पाठवते. परंतु माझ्या असं लक्षात आलं की त्यांनी काही बस स्थानकावरती काही कोणाला पाठवलं नाही. मग मी CCTV footage check करून बघितलं तर त्या ठिकाणी साधारण 15 ते 20 तरुण 4-5 मोटरसायकलवरती तिथं केक वगैरे ठेवून त्याच्यानंतर तिथं फटाक्याच्या लाडी वगैरे पण तिथं जमिनीवर अंथरत असताना दिसून आले. परंतु मला एक सामाजिक जाणीव आणि जबाबदारी म्हणून वाटतंय की राहत्या बस स्थानकामध्ये पूर्वी बसेस येत नव्हत्या, परंतु आता कुठे कोपरगाव आगार प्रमुख, त्याच्यानंतर नगरचे जे डिव्हिजनल DC madam आहेत त्यांच्या आदेशाप्रमाणे rahata bus स्थानकात बसेस यायला लागल्या आणि प्रवासीसुद्धा बस स्थानकामध्ये उतरतात, बसतात, बसची वाट बघतात. परंतु जर समजा अशा प्रकारच्या घटना जर घडल्या तर प्रवाशांच्या मनामध्ये दहशत निर्माण होऊ शकते आणि पुन्हा ज्या बस स्थानकाची एक दुरावस्था झाली होती, चांगल्या प्रकारे आता तिथं रिस्पॉन्स मिळायला लागलेला आहे. rahata bus स्थानकाला नाशिक विभागामध्ये तिसरं पारितोषिक मिळालेलं आहे स्वच्छ आणि सुंदर बस स्थानकाचं. लोकांचा बसकडे कल वाढलेला आहे. rahata bus स्थानकात लोक येऊन बसतात आणि जर समजा जर अशा घटना जर घडल्या तर कदाचित पुन्हा मला अशी वाटते की भीती वाटते की परत पुन्हा का लोकांनी बस स्थानकाकडे पाठ फिरवली तर पुन्हा पूर्वीचे तेच दिवस येऊ नये, यासाठी पोलीस प्रशासनाने योग्य ती कारवाई केली पाहिजे. तसेच राहत्यातील नागरिकांनी सुद्धा याबाबत अगदी लक्ष घातलं पाहिजे, जाणीवपूर्वक बघितलं पाहिजे. अशा घटना घडणार नाही अशी सर्व नागरिकांची जबाबदारी आहे.
मला वाटतं आहे या बस स्थानकामध्ये एक कायमचा सुरक्षा रक्षक ठेवला पाहिजे. त्यामुळे त्या बस स्थानकाचं संरक्षण होईल, तसंच प्रवाशांचंसुद्धा होईल. तिथं कायमचा एक रात्रीसुद्धा कंट्रोलर नेमला पाहिजे, त्यामुळे जे प्रवासी आहे सुरक्षित राहील. व कालच्या घटनेमुळे अनेक प्रवाशांमध्ये दहशत बसली. तेथे नेहमीच टुकार टाकार गावातील जे आहे ते गोळा होतात व संध्याकाळी हुल्लडबाजी चालते. त्यामुळे रात्री जे प्रवासी उतरतात ते सुद्धा दहशतमध्ये आलेले आहे. तर आमची राहता ग्रामस्थांच्या वतीने अशी मागणी राहील ST महामंडळाकडे की इथं एक सुरक्षा रक्षक कायमचा नेमणूक केली पाहिजे. तसेच रात्रीच्या गाड्या येतात जातात, प्रवासी उतरतात, त्यांच्यासाठी सुद्धा एक कंट्रोलरची नेमणूक केली पाहिजे. यामुळे प्रवासी सुरक्षित होईल. मुळातच पेट्रोलिंग पोलिसांचं होतं आहे, पण त्यांनी बस स्थानकाकडे सुद्धा पेट्रोलिंग केलं पाहिजे. कारण जेवढे काही संध्याकाळी हुल्लडबाज जमतात ते बस स्टँडच्या आजूबाजूलाच तिथं राहतात. त्याच्यामुळे जर पोलिसांनी पेट्रोलिंग केलं तर त्या हुल्लडबाजांवर आळा बसेल व गावातील जे प्रवासी आहे उतरतात तिथं त्यांच्यावर सुद्धा दहशतीचं सावट नष्ट होईल. मला वाटतं पोलिसांनीसुद्धा सहकार्य केलं पाहिजे. या गावाचा नावलौकिक त्यामुळे वाढेल आणि प्रवासीसुद्धा सुरक्षित होईल.